अर्जुनी मोर शहरातील समाजसेवी मंडळींनी मनोरुग्णाची केली मदत. मानसिक संतुलन बिघडलेले, अंगावर मळकट कपडे, प्रचंड वाढलेले केस, वाढलेली दाढी मिशी अशा अवस्थेत गेल्या दहा पंधरा दिवसांपासून अर्जुनी मोर शहरात प्रचंड उन्हाच्या दाहलीत अन्नपाण्याविना बेवारस फिरणाऱ्या या मानसिक रुग्णाला पाहताच अर्जुनी मोर शहरवासियांचे मन घिवरले. त्याचा चेहरा मोहरा बदलविण्याचे ठरले. यासाठी अर्जुनी मोर शहरातील लक्ष्मी बिकानेर स्वीटमार्टचे मालक समाजसेवी राकेशसिंह मदनसिंह राजपुरोहित यांनी पुढाकार घेऊन त्याला माणुसकीत आणण्याचे महान कार्य त्यांचे हातून घडले. मध्यप्रदेश राज्यातील रीवा येथील चंद्रसिंह पवार यांचे मानसिक संतुलन ठीक नसल्याने मिळेल त्या साधनाने अर्जुनी मोर शहरात दाखल झाला. गेल्या दहा पंधरा दिवसांपासून तो प्रचंड उन्हाच्या दहालीत अन्नपाण्याविना शहरात भटकत होता. शहरातील लक्ष्मी बिकानेर स्वीटमार्टचे मालक समाजसेवी राकेशसिंह मदनसिंह राजपुरोहित व हितेशसिंह मदनसिंह राजपुरोहित यांची त्याचेवर नजर पडल्याने कुमार कुद्रुपाका, नाचिकेत जांभूळकर, मानव बुंदेले, फीम शेख, दिवाकर शहारे, समीर हेडाऊ, शेषराज जांभूळकर, श्रीकांत बोरकर व जुना बस स्टॉप व्यापारी यांचे सहयोगाने त्या मनोरुग्णाला लक्ष्मी बिकानेर स्वीटमार्टमध्ये आणून सर्वप्रथम त्याची स्वच्छ पाण्याने अंघोळ करून दिली. नंतर त्याची कटिंग दाढी करून पुन्हा साबणाने आंघोळ करून त्याचे साठी नवीन टावेल कपडे देऊन व तेल पावडर लावून त्याचा चेहरा मोहराच बदलवून दिला. तो मनोरुग्ण स्वच्छ झाल्याने तो समाजसेवी लोकांसोबत संवाद साधू लागला. आपले नाव, गावाचे नाव व राज्याचे नावही सांगू लागला. त्याचा रंगरूप बदलल्याने त्याला मनसोक्त भोजन सुद्धा देण्यात आले. एवढेच नव्हे तर ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोर येथे नेऊन त्याची वैद्यकीय तपासणी सुद्धा करण्यात आली. तो मनोरुग्ण पूर्णतः भानावर आल्याने त्याला आर्थिक मदत करून स्वगावी मध्यप्रदेशला सुद्धा पाठविण्यात आले. अर्जुनी मोर शहरातील या समाजसेवी मंडळींचे सर्वत्र कौतुक केल्या जात आहे. गोंदिया प्रतिनिधी प्रशांत उके, News twenty four aapki awaz.